मस्त संध्याकाळच्या चहाच्या बरोबर असे गरमागरम क्रिस्पी बेबीकॉर्न जर खायला मिळाले तर क्या बात आहे. आणि त्यातनं जर बाहेर पाऊस पडत असेल आणि असे यम्मी, म्हणजे मी वर्णनच नाही करू शकत, इतके अप्रतिम लागतात हे. खूप छान लागतात, पण करायला तेवढेच सोपे आहेत. कसे करायचे ते आज आपण बघूया लीनाज सुगरण कट्ट्यामध्ये. आपण करतोय क्रिस्पी बेबीकॉर्न. तर त्याच्यासाठी हे जे बेबीकॉर्न मिळतात ते स्वच्छ धुवून घ्यायचे, कोरडे करून घ्यायचे आणि आता मी त्याचे 4 भाग केलेले आहेत. खरं सांगू का, 4 भाग तुम्ही वाटलं तर तसंच ठेवू शकता. 4 भाग केले की ते पुरवठ्याला येतात. हे इथे मी ऑलरेडी करून ठेवलेले आहे. आता ना याला आपण थोडंसं मसाले लावून घेणार आहोत. हळद, त्याच्यानंतर तिखट, थोडीशी काळी मिरी पूड, थोडासा चाट मसाला आणि मीठ. आणि हे अलगद हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं एक 15 मिनटं तरी आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे त्याला ते छान कोट पण होईल आणि मुरेल मुख्य म्हणजे सगळे मसाले बेबीकॉर्नमध्ये. बाहेरचं आवरण करण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि दोन्ही म्हणजे 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तिन्ही पिठं. आता याच्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडीशी काळी मिरी पूड, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलेत तरी चालेल, पण बाहेरच्या आवरणाला पण चव येण्यासाठी आपण ते घालतो. तुम्ही काळी मिरी पूडच्या ऐवजी लाल तिखट घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि आता हे आपल्याला पाणी घालून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
हे बॅटर ना खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे ह्याची. त्यामुळे एकदम पाणी नका घालू, थोडं थोडं पाणी घालून ती कन्सिस्टन्सी तयार करा. अगेन मी याच्यामध्ये खायचा सोडा घालणार नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल, चालत असेल घरामध्ये तर खायचा सोडा थोडासा पिंच ऑफ खायचा सोडा असा चिमूटभर घातलात तरी चालेल. उलट हे आपण जेवढं असं फेटू ना तेवढं ते पीठ हलकंच होणार आहे, त्यामुळे खरं सोड्याची काही गरज नाही. हे बघा, आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. चला आता 15 मिनटं झालेली आहेत. इथे माझं बॅटरही तयार आहे आणि आपलं हे छान मुरलेले पण आहेत बेबीकॉर्न. आता काही नाही, आपण जशी भजी करतो तसंच सेम प्रोसिजर आहे. एक एक बेबीकॉर्न घ्यायचा, बॅटरमध्ये डीप करायचं आहे व्यवस्थित आणि तेलात घालायचं. हे बेबीकॉर्न ना थोडेसे असे अधनमधनं हलवत राहायचे, म्हणजे ते सगळीकडनं व्यवस्थित तळले जातात. आता आपले झालेले आहेत, काढून घेऊया आता. हे पण आपले झालेले आहेत, हे पण काढून घेऊया आता. आपले मस्त क्रिस्पी बेबीकॉर्न तयार आहेत. आता त्याच्यावर मी असा थोडासा चाट मसाला भुरभुरणार आहे. हे बघा, मस्त आहेत, खूप छान झालेले आहेत. आणि आपण आतमध्ये पण त्याला मॅरिनेशन केल्यामुळे ते अजून चवीला छान लागतात. मी आत्ता त्याच्यावर सॉस आणि थोडंसं मेयोनीज घातलेलं आहे, पण ते ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तसेच खाल्ले तरी छान लागतील. तर बघितलीत नाही रेसिपी आहे की नाही करायला एकदम सोपी. नक्की करून बघा, नक्की ट्राय करा. मुलांना खूप आवडेल, घरातल्या सगळ्या मंडळींना ही रेसिपी नक्की आवडेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच एका छानशा मस्त यम्मी रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.